एक साथ सावधान, एक साथ ऊंचे आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता.
पाच इकडं, सहा, सात. चला वर्ग पाचवा, हाजरी क्रमांक एक, इकडं खाली दोन, वर तीन. गट आहे पुष्पा गट. कोणता गट आहे तुमचा? पुष्पा गट. झुकेगा नाही साला. आणि तुमचा गट कोणता आहे? केजीएफ गट. तुमचा आवाज जास्त येतो का तुमचा आवाज जास्त येतो? हा, थांबा थांबा थांबा, अगोदर त्यांना चान्स. चला, हिप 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 हिप. हा तुमचा चान्स आता. बघू तुमचा आवाज त्यांच्यापेक्षा जास्त येतो का तर. हिप हिप, बघा कसा आवाज आला. हिप हिप. चिठ्ठी देण्यात येईल तुमच्या गटाला. ओके, तुम्ही ती चिठ्ठी वाचायची आणि वाचून त्याप्रमाणे तुम्हाला ऍक्शन करायची, नाटक करायचं त्याप्रमाणे. लक्षात आलं का? दाखवा इथं. तुम्ही ओळखा रे इथं इथं मध्ये भागे. हा थांबा. हा झाड लावायचं का माती लावायलेत?
झाड, एक जण झाड लावायला आणि एक जण पान टाकायला, बरोबर आहे का रे? चला टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. चला पुढे घ्या आता. एकच उचलायचा वरचा. अरे हा, थांबा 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 थांबा, तुम्ही ऍक्शन करा व्यवस्थित. ते बैल काय करले ते करा. हा, ऍक्शन करून दाखव. हा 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 हा. नांगरायले म्हणजे शेतातलं काम करायले. काय करायले तो? शेतातलं काम. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. लक्ष ठेवा सर, तिकडे लक्ष ठेवा. चल प्रांजल, बाकी जागेवर उभा राहा. एक चिठ्ठी काढ. हा हा हा, बघा तिनं काय केलं? ओरडली. चला ओके, बाजूला ठेव चिठ्ठी, चिठ्ठी बाजूला ठेव. चला पुढं नेक्स्ट. गौरी.
रेल्वे पटरीवर झालं.
शीतल चल. कोणता आलं?
खाणे.
चल ऍक्शन करून दाखव. चला टाळ्या वाजवा. काय करायचं तुम्हाला? सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा, असं करा, करा असं. केलं का सगळ्यांनी? Very good. आता काय करा, मान अशी करा. केली का? केली. आता काय करा, अशी जीभ बाहेर काढा, अशी काढली का? आता काय करायचं तुम्हाला, असं गोल फिरत डान्स करायचा असा.
डोळ्याला पाण्याची धार. अग्गुबाई ढग्गुबाई, अग्गुबाई ढग्गुबाई, अग्गुबाई ढग्गुबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ.
हा सरळ मान लांब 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 लांब.
अग्गुबाई ढग्गुबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार.
आता असं करा,
अग्गुबाई ढग्गुबाई, अग्गुबाई ढग्गुबाई, अग्गुबाई ढग्गुबाई, ढगोबाई ढगोबाई, वारा वारा गर गर सो सो सो, ढोला ढोला ढगात ढुम ढुम ढुम, वारा वारा गर गर सो सो सुम, ढोला ढोला ढगात डुम डुम डुम.
लांबून लांबून.
अगोबाई ढगुबाई अगोबाई ढगुबाई लागली का ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगोबाई.
करते तुझे मोरनी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
खेकडा खेकडा बघा कसं बघा, हे दोन डोळे बघा, हे हे दोन डोळे बघा कसं नागे बघा बघा हे बघा.
सेल्फी काढायची एखाद्याला
बदमाश आहे का रे हे?
मित्रांसंगे माडावरती पतंग उडवित फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. मित्रांसंगे माडावरती पतंग उडवित फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून.
असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, भीती आंधळी ताऱ्यांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला भिडताना ही चैन करावी स्वप्नांची, चैन करावी स्वप्नांची, चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे.
ही परिसंस्था असते. आता तुम्हाला माहित आहे की आपल्या या विश्वामध्ये पृथ्वी काय आहे, एकमेव जलग्रह म्हणता येईल त्याला, किंवा सजीव सृष्टी आपल्या पृथ्वीवर आहे, आहे की नाही? आणि आपल्या पृथ्वीवर सजीव सृष्टी कशामुळे आलेली आहे की पहिला सजीव पाण्यामध्ये तयार झालेला आहे. आता गोड्या पाण्यामध्ये परिसंस्था कशामध्ये असते? तळ आणि नाही, समुद्रातली खाऱ्या पाण्याची परिसंस्था आहे, तळ आणि नदी. घटक म्हणजे दगड, खडक, पाणी, हे काय सगळे वाळू, हे काय आहेत नदीतले निर्जीव घटक आहेत. आणि सजीव घटक कोणते आहेत नदीमधले? हा, जलप्राणी. आणि फक्त प्राणीच नाही तर वनस्पती सुद्धा काय आहेत या नदीमध्ये, वनस्पती सुद्धा असतात, आहे की नाही? म्हणजे नदी ही जी परिसंस्था आहे, नदी या परिसंस्थेमध्ये सजीव आणि सजीव आणि निर्जीव दोनही प्रकारचे घटक असतात.
कामाच्या माणसाला वाढावं लागतं. कशाचा आवाज आहे? चिमणीचा. आता पुढचा कावळ्याचा. आता पुढचा आहे काय तुझा? थांबा. कशाचा? पोपट. कोंबडा का कोंबडी? नाही, हा आवाज आहे हमिंग बर्ड. कशाचा आवाज आहे? Humming bird. पुन्हा एकदा ऐक, पुढचा आवाज आहे का आता? कशाचा आहे? हा, आता हा कोंबडा आहे, कोंबडी नाही. Very good. पुढे बघा आता, आता बघा. कशाचा आहे? मोर. Very good.